नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे सहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे अठ्ठ्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौऱ्याण्णवशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोलापूर, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे एक्केचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे चौऱ्याण्णवशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे त्र्याण्णवशे सहा रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे दोन हजार सहासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे दहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे यवतमाळ, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे पाचशे सत्याऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे सत्त्याण्णवशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे चौऱ्याण्णवशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे पाचशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे शहाण्णवशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अठ्ठ्याऐ आठ हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगणघाट, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे दहा हजार सहाशे पाच क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे दहा हजार सहाशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सत्याऐंशीशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे तेराशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरला दर आहे अठ्ठ्याण्णवशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर आज बाजार समित्यामध्ये अठ्ठ्याण्णवशे, सत्त्याण्णवशे, अठ्ठ्याण्णवशे, नव्याण्णवशे, दहा हजार इथपर्यंत तुरीला, चांगल्या तुरीला मार्केटमध्ये बाजारभाव जास्त ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. धन्यवाद.